उपस्थित माझे विधिमंडळातील सहकारी मंत्री गुलाबराव पाटील, दुसरे माझे सहकारी मंत्री गिरीशभाऊ महाजन, उदय सामंतजी, दुसरे मंत्री अब्दुल सत्तार, आमदार राजू मामा भोळे, आमदार किशोरआप्पा पाटील, आमदार चिमणआबा पाटील, खासदार उन्मेषजी चव्हाण, आमदार लताताई सोनावणे, सर्व झाले ना बाबा खासदार आमदार, चंद्रकांत सोनावणे, चिमण आबा घेतला, चिमण आबाला कसा विसरणार, आता ते बिल, सुनील चौधरी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय शिवसेना भाजपा युतीचे पदाधिकारी, एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित सर्व कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांचा मनापासून या ठिकाणी सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. कारण एवढं प्रचंड असं प्रेम आपण मला दिलं. रस्त्यातून येताना दोन्हीकडे रस्त्याच्या दुतर्फा गर्दी, लोक प्रचंड आनंदाने हसत मुखाने स्वागत करतायत. हे चित्र पाहिल्यानंतर मला सांगा की आम्ही घेतलेला निर्णय जो योग्य होता का अयोग्य होता? आणि काल झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जे मिळालेला जे यश आहे, हे बाळासाहेबांची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी सगळ्यात आघाडीवर आहे. काल मी बघत होतो, निकाल वाचत होतो, पाहत होतो आणि म्हणून जर समजा मी काल मला मीडियाने विचारलं की ग्रामपंचायतीमध्ये तुमच्या शिवसेना आणि भाजपाला यश मिळाले, मी त्यांना म्हणालो की गेल्या 2.5 वर्षामध्ये त्यांनी या राज्यामध्ये जे काम केलं, सगळ्यांना घरात बसवून ठेवण्याचं, त्याची पोच पावती लोकांनी या निवडणुकीमध्ये दिलेली आहे.
बरोबर आहे ना? आणि आम्ही फक्त 2.5 महिन्यामध्ये शिवसेना भाजपा युतीने मी मुख्यमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आम्ही म्हणून आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळाने, आमदारांनी केलेलं काम फक्त 2.5 महिन्यामध्ये आम्ही एवढं मोठं यश मिळालं. आम्ही कुठेही काही लक्षही दिलं नव्हतं ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये. सगळं तुम्हीच निवडून आणलेलं आहे. तुम्ही सगळं हे यश जे आहे हे तुम्ही मिळवून दिलेलं आहे. हे मी काल मीडियाला सांगितलं. ही तर आता सुरुवात आहे म्हणालो. ये तो झाकी है. जैसे अभी गुलाबराव ने कहा, अभी ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है. तसं बघायला गेलं तर गेल्या 2-2.5 महिन्याचा हा जनतेने दिलेला कौल आहे. आम्ही त्यांना सांगत होतो, राष्ट्रवादी पक्ष शिवसेनेला गिळायला निघालाय, शिवसेना संपवायला निघालाय. शिवसेनेच्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचा पराभूत आमदाराला, उमेदवाराला ते ताकद देत आहेत. हे असंच राहिलं पुढचे 2.5 वर्ष तर हाताच्या बोटावर मोजायला शिवसेना शिल्लक राहणार नाही, असं आम्ही वारंवार सांगितलं. गुलाबराव पाटील मला म्हणाले, एकदा सगळे मिळून आपण बोलूया, सगळे बोलूया, सगळे सांगूया की केलेली 2019ची चूक दुरुस्त करा. मी त्यांना म्हणालो, मी 5 वेळा बोलून झालेलं आहे, त्यांनाही माहीत होतं. परंतु जर ठरवलेलंच असेल, बघा, झोपलेल्या माणसाला जागा करू शकतो, झोपेचा सोंग घेतलेल्या माणसाला कसं जागा करता येणार? आणि तीच गत होती. मी कधी कुणावर टीका करत नाही, परंतु जे सत्य आहे ते सत्य या ठिकाणी आपल्या समोर मी मांडू इच्छितो. मी अनेक प्रयत्न केले, मी सांगितलं की दुरुस्त करा, हे जे झालेली चूक आहे, आता तुम्ही त्यांनी चूक केली, आम्ही चूक केली, फिटमफाट झाली. आता नवीन आपण ज्या लोकांबरोबर निवडून आलो, मला तुम्ही 3-4 प्रश्नांची उत्तरं द्या. आम्ही निवडणूक कशी लढवली? शिवसेना भाजप युती म्हणून बाळासाहेबांचा आणि मोदी साहेबांचा फोटो लावला, बरोबर आहे? शरद पवार आणि सोनिया गांधींचा लावला होता का? मग कोणाबरोबर आम्ही आणि कोणाच्या विरोधात लढलो? काँग्रेस राष्ट्रवादीच्या. कोणाबरोबर सरकार बनवायला पाहिजे होतं? आता आम्ही काय केलंय? बरोबर केलंय ना?
आम्ही बरोबर केलंय, कारण लोकांनी मला, अनेक लोक म्हणाले, आमच्या मताचा तुम्ही अनादर केलाय, आमच्याशी विश्वासघात केलाय, आम्ही तुम्हाला शिवसेना भाजप युती म्हणून निवडून दिलं, आम्ही मॅन्डेट जनतेने तुम्हाला युती म्हणून दिलं, तुम्ही आम्हाला फसवलं, तुम्ही आम्हाला धोका दिला, तुम्ही आमच्याशी गद्दारी केली, तुम्ही आमच्याशी बेईमानी केली. गद्दार कोण? अशा पद्धतीमध्ये आम्ही जर जी काय म्हणतो चूकभूल द्यावी घ्यावी दुरुस्त करावी, आम्ही जर हे पाऊल उचललं नसतं तर का का त्याच्यावर बंदी घातली? गुलाबराव, खरं आहे की नाही? अरे, आता काय टेन्शन घेताय? अबे, आपके साथ तो एकनाथ शिंदे है. आणि तरुण पिढीला चेतावणारा हा नेता, या गुलाबाला काटे टोचण्याचं काम कुणी केलं? ज्या गुलाबरावांनी बाळासाहेबांची शिवसेना फुलवली, त्या गुलाबरावांचे देखील पाय ओढण्याचं काम कुणी केलं ते तुम्हाला माहित आहे. मंत्रीपद देताना देखील काय काय करावं लागलं याचा साक्षीदार मी आहे. आणि म्हणून त्याला हिनवायचं, पानवाला, टपरीवाला, पान लावणारा, चुना लावणारा. अरे, याच पान टपरीवाल्याने शिवसेना मोठी केली. तुम्ही आज एवढे लोक आले, त्यांनी जर काय काम केलं नसतं तर आले असते का तुम्ही एवढे लोक? आणि म्हणून कुणालाही हिनवण्याचं काम कोणी करू नये. कोणीही या ठिकाणी आज हा एकनाथ शिंदे शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला, हे पण तुम्हाला पचनी पडत नाही का? सोन्याचा चमचा घेऊन आलेल्याच माणसाने मुख्यमंत्री बनायचंय का? जागीरदाराने, भांडवलदारांनीच मुख्यमंत्री बनायचंय आज? म्हणून हा सर्वसामान्य कार्यकर्ता, यांच्या लोकांच्या मनातला हा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी सांगतो, मगाशी गुलाबरावांनी सांगितलं की आम्ही बघा, दुसरे आले. ओके, काय झाडी. आता तुम्हाला तिकडच्या सभेवर भाषण करायचं आहे. आता तुम्हाला सांगतो, गुलाबराव आणि आपले ओकेवाले शहाजीराव बापू, शहाजी बापूंनी देखील आम्हाला तिकडे गुवाहाटीला चांगलं सगळ्यांना एकदम मस्त सगळ्यांचं टेन्शन घालवलं. अरे, ही काय माणसं जबरदस्ती नेली का आम्ही? एक माणूस नेऊ शकतो, दोन नेऊ शकतो, 10 नेऊ शकतो, 40, 50. हा इतिहास, ही क्रांती, हा उठाव होता. अभद्र युतीच्या विरुद्ध उठाव होता. आणि म्हणून आजकालचं चित्र आपण पाहिलंय, 2.5 महिन्यात शिवसेना भाजपा युतीला जनतेने स्वीकारलंय. 2 वर्षामध्ये आम्ही एवढं काम करू, एवढं काम करू की औषधाला देखील कोणी शिल्लक राहील का माहीत नाही. मी सांगितलेलं आहे, मी असं गर्व करत नाही, पण आम्ही कामाने उत्तर देऊ. काय काय करतायत, कुठे गोमूत्र शिंपडतायत, काय करतायत, आम्ही त्याला कामातून उत्तर देऊ, कामातून उत्तर देऊ. आता ते गोमूत्र शिंपडणे एवढे शिल्लक राहिलेले आहेत, मला त्याच्यावर काय बोलायचं नाही. आज गुलाबराव पाणी पुरवठा मंत्री आहेत. राष्ट्रवादीच्या एका नेत्याने मला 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 सांगायचे की आमच्याकडे पाणी योजना निवडणुकीमध्ये कसं आम्ही बघा केलं की लगेच त्याचं काम सुरू करून टाकतो. निवडणुकीपर्यंत मतं मिळतील म्हणून आम्ही थांबत नाही. त्यांनी मला काय सांगितलं की आम्ही आमच्या मतदारसंघात सांगितलं, एवढी मोठी एक पाणी योजना आणतोय. प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यानंतर दुसरी प्रेस कॉन्फरन्स घेतली, प्रशासकीय सुधारित मान्यता मिळाली. तिसरी प्रेस कॉन्फरन्स घेतली, बोले आम्ही आता याला टेंडरला टाकलेला आहे. आणि नंतर चौथी घेतली, टेंडर मंजूर झालेला आहे, आता वर्क ऑर्डर द्यायची आहे. त्यानंतर म्हणाला आता प्रत्यक्ष काम सुरू होणार. प्रत्यक्ष काम सुरू केलं. सुरू केल्यानंतर त्याला टाइम लागतो. वेळ आल्यानंतर तोपर्यंत निवडणूक आली. पाणी तेव्हा देऊ शकत होते ते, परंतु पाणी सोडलं नाही त्यांनी. ते म्हणाले निवडणूक आता हे मतदान झालं, आपल्याला मतदारांनी मतदान केलं की पाणी सोडूया. मी बोला असं का? तर बोलल्या एकदम काम केलं तर मतदार विसरून जातात. पण गुलाबरावचं तसं नाही. गुलाबरावांनी जे पाणी खातं त्यांना दिलंय, किती योजना मंजूर केल्या तुम्ही?
22,000 योजना मंजूर करण्याचा इतिहास या गुलाबराव पाटलांनी केलेला आहे. आम्ही मतदारांशी असा खेळ खंडोबा करत नाही. मत घेण्यासाठी प्रत्यक्ष काम झाली मंजूर, प्रत्यक्ष काम. लोकांना आपल्याला न्याय द्यायचा आहे आणि म्हणून आमचे सगळे मंत्री जे आहेत अतिशय चांगलं काम करतील, तुम्हाला न्याय देतील. आणि हे जे काही बाळासाहेबांची शिवसेना जी आहे ही आम्ही पुढे नेतोय. जर मला सांगा, या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे नेली आहे म्हणून तुम्ही सगळे सगळ्या राज्यामध्ये, राज्य जाऊ दे, मी हैदराबादमध्ये गेलो होतो त्या दिवशी, हैदराबादला सगळे लोक गोळा झाले आणि हैदराबादला म्हणाले आमच्याबरोबर फोटो काढा, आमच्यावर पोलीस परेशान झाले. पुऱ्या देशामध्ये जे आम्ही केलेलं आहे 50 लोकांनी, त्याची दखल अख्ख्या देशाने जगाने घेतली आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा 106 लोक, आज आमची संख्या किती आहे? 156च्या वर 170 गेलेली आहे. आणि 170 नंतर मला वाटतं गिरीश भाऊ आपल्याला फक्त 30चा आकडा वाढवायचा आहे. आपल्याला मी सांगतो 200 क्रॉस होऊन गेले तरी आश्चर्य वाटायला नको. हे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमधून आपल्याला पाहायला मिळतंय. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, बाळासाहेबांचे विचार पुढे न्यायचे आहेत म्हणून आम्ही हे धाडसाने पाऊल उचललंय. आणि म्हणून या ठिकाणी बाळासाहेबांची इच्छा काय होती? काश्मीर मधलं 370 कलम हटवा, मला एक दिवस प्रधानमंत्री करा आणि काश्मीर मधलं 370 कलम हटवा. हटवलं. कोणी हटवलं? मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अमित शाह यांनी हटवलं. त्याचबरोबर राम मंदिर बांधण्याचं देखील बाळासाहेबांचं स्वप्न होतं, त्याचं काम सुरू आहे. मग आम्ही त्यांच्याबरोबर गेलो तर काय गुन्हा केला? का बेंबीच्या देठापासून ओरडताय तुम्ही? ज्या लोकांना असंगाशी संघ केला तेव्हा काय वाटलं नाही तुम्हाला? आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो, या ठिकाणी तुम्ही असंगाशी संघ केला तो जाऊ द्या, मी त्याच्यावर काही जात नाही, परंतु आपल्याला एवढंच सांगेन की आम्हाला जी संधी मिळालेली आहे, या जनतेने संधी दिलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्या लोकांचं जे प्रेम मिळतंय हे प्रेम सगळ्यांच्या नशिबात नसतं. आणि म्हणून या प्रेमातून उतराई होण्यासाठी या तुमच्या समस्या, तुमचे प्रश्न, तुमच्या जे काही या ठिकाणचे असलेले प्रकल्प आपलं शिवसेना भाजपा युतीचं सरकार सोडवल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री आपल्याला मी देऊ इच्छितोय. ते तुमचे कामं जी आहेत, मला वाटतं या ठिकाणी नगर विकास विभागाच्या माध्यमातून गेल्या 2.5 वर्षामध्ये देखील या ठिकाणी जे जे आपण केलंय हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि धरणगाव ग्रामीण रुग्णालय ते 50 खाटांचं उपजिल्हा रुग्णालय ट्रामा सेंटर म्हणून मान्यता बाबतीत देखील तो देखील निर्णय आपण घेतला जाईल. त्याचबरोबर आणखी काय
आणि जाऊ द्या त्याला पोलीस हे पाळधी पोलीस स्टेशन
नाही, जाऊ दे कशाला बोलतो ना. पाळधी पोलीस ठाण्याचं विभाजन करून पाळधी दूर क्षेत्राचं रूपांतर पोलीस ठाण्यात करणे, धारणगाव येथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं भव्य उद्यान स्मारक बांधकाम करणे, ते बहिणाबाई चौधरी यांचं स्मारक ते आपल्याला करायचं आहे.
बहिणाबाई चौधरी
धरणगाव येथे बालकवी बापूजी त्र्यंबक ठोंबरे यांच्या स्मारकाला देखील मंजुरी द्यायची आहे. त्याचबरोबर दोन्ही जी गावं आहेत 22 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना ती देखील सोलरवर मला वाटतं त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि काम चालू आहे.
काम चालू.
आणि यासाठी जे जे काही लागेल ते दिलं जाईल. एवढाच या ठिकाणी आपल्याला मी शब्द या ठिकाणी देऊ शकतो. आणि यांचं काय, गुलाबराव इथे बसले आपले ST वाले, त्यांचा एक विषय जो आहे तो एक आपण
कोळी समाजचा पण बोला.
कोळी समाजाचं काय आहे ते बाबा तुम्ही त्यांचं निवेदन द्या, कारण इकडे आपल्याला सगळ्या समाजाला न्याय द्यायचा आहे. आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी उभे आहोत. STचे जे काही प्रश्न आहेत त्याचंही तुम्ही निवेदन द्या, STचे प्रश्न देखील सोडवले जातील. शेवटी हे सरकार तुमचं आहे, हे सगळ्यांचं आपलं सरकार आहे आणि म्हणून सरकारच्या माध्यमातून आपण सगळ्यांना न्याय देण्याचं काम करू, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि धरणगाव तालुक्यामध्ये उपजिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही बोला नाही,
हा बोल, तुम्ही डिक्लेअर बरोबर नाही.
PM Patil sir, तालुका प्रमुख गजानन पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख संजय पाटील, जळगाव लोकसभा मुकुंदराव ननवरे, तालुका संघटक दलित सेना रवींद्र चव्हाण सर, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र सोनावणे, राजेंद्र चव्हाण, अजय महाजन यांना देखील मी खूप खूप शुभेच्छा देतो.
दलित सेना दलित.
चांगलं काम करा, पुढे चला, या भागातल्या लोकांना न्याय द्या आणि गुलाबरावाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. गुलाबरावाने कुठली गद्दारी, बंडखोरी, खोके वोके घेतलेले नाही, त्याला गरजच नाही खोक्याची. तो स्वतः एक प्रामाणिक, निष्ठावंत, कडवट सैनिक आहे आणि त्यामुळे तुम्हाला न्याय देण्याचं काम हे सगळे मंडळी, खासदार आहेत, गिरीश भाऊ आहेत, आपले आमदार आहेत, सगळे लोक जे आहेत हे सगळं न्याय देण्याचं काम करतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.